नमस्कार मंडळी निसनबित पूनम या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे तर मंडळी आज या व्हिडिओमधून आपण एक छोटीशी कथा जाणून घेणार आहोत आणि त्या कथेचं नाव आहे देवाचा शोध कथा अतिशय सुंदर आहे त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चला तर मग आजच्या या कथेला सुरुवात करूया तर मंडळी कुणीतरी ब्राह्मण संत एकनाथ महाराज यांचे घर शोधत शोधत फार लांबून आला होता नाथांच्या दारात आल्यावर त्याचा अवघा शीण निघून गेला त्याच्या मनात एक अधीरता उत्कटता दाटून आली होती घरात गेल्यावर नाथ दिसतात त्या ब्राह्मणाने त्यांचे पाय धरले हात जोडून तो नाथांना म्हणाला की नाथ बाबा मला भगवंताचं म्हणजे श्रीकृष्णाचं दर्शन घडवा एकनाथ महाराज यांना काही समजेना हा कोण कुठला ब्राह्मण आपली व त्याची ओळख पण नाही त्याला मी कोठे राहतो हे पण माहीत नाही माझे घर शोधत शोधत तो आलाय तेवढ्यात तेथे गिरीच्या देवी म्हणजेच नाथांच्या पत्नी आल्या त्यांनी पण तो ब्राह्मण नाथांना काय म्हणत आहे ते ऐकले होते नाथांनी त्याला उठून जवळ घेतले पण तो ब्राह्मण मात्र एकच वाक्य परत परत म्हणत होता नाथ बाबा मला भगवंताचं म्हणजे श्रीकृष्णाचं दर्शन घडवा त्या ब्राह्मणाची नजर घराचा कानाकोपरा शोधत होती नाथांनी त्याला मंचकावर बसवले स्वतःच्या हाताने त्याचे पाय धुतले तोपर्यंत गिरिजा देवींनी गुळपाणी आणले ते पाहून त्या ब्राह्मणाचं मन भरून आलं तो पटकन खाली बसून नाथांचे पाय धरून त्यांना म्हणाला की नाथ बाबा मला पंधरा दिवसांपूर्वी दृष्टांत झाला भगवान श्रीकृष्ण माझ्या स्वप्नात आले आणि मला म्हणाले की श्री एकनाथ महाराज यांच्या घरात गेली बारा वर्षे झाली श्री खंड्याच्या रूपात राहत आहे आता माझी येथून जायची वेळ झाली आहे तुला जर माझे दर्शन घ्यायचे असेल तर तू एकनाथ महाराज यांच्या घरी ये नाथ बाबा मला सांगा ना बारा वर्षे तुमच्या घरात भगवान राहत होते ते कोठे आहेत हे ऐकून गिरिजा देवींची शुद्ध हरपली नाथ देहभान विसरले प्रत्यक्षात देव आपल्या घरात गेल्या बारा वर्षांपासून पाणी भरत होता आपल्याला त्याने साधी ओळख पण दिली नाही इकडे या ब्राह्मणाच्या स्वप्नात जाऊन पंधरा दिवस अगोदर त्याला सांगितले तो श्रीखंड्या कालच घरी जाऊन येतो असे सांगून निघून गेला होता नाथ खांबाला टेकून हळूहळू खाली बसले गिरीजा देवी भानावर आल्या मग श्रीखंड्याच्या आठवणी मनात येऊ लागल्या ते श्रीखंड्याचे साधेपण त्याची प्रत्येक हालचाल शांतपणे आपले काम करणे काल जातानाच त्याचं मुग्ध हसणं नाथांचे डोळे भरून वाहू लागले त्यांनी ध्यान लावले त्यांना समजले की खरोखर प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण द्वारकेचा राजा आपल्या घरात पाणक्या बनून गेली बारा वर्षे राहत होता इकडे गिरिजा देवींची अवस्था पण काही वेगळी नव्हती दोघांनीही एकमेकांकडे पाहिले देवी मनात म्हणत होत्या की चोर माखन चोर चितचोर बारा वर्षे आपल्या जवळ राहिलास पण कळूनही दिले नाहीस इतक्या वर्षात तू आमच्यावर अपार माया केलीस नाथ खांबाला धरून उठले त्यांनी रांजण पाहिला त्याला स्पर्श केला श्रीखंड्यानं बारा वर्ष खांद्यावरून वाहिलेली कावड पाहिली तिला स्पर्श केला नाथांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले श्रीखंड्या जिथे जेवायला बसायचा जिथं विश्रांती घ्यायचा नाथ श्रीखंडाचा स्पर्श जिथे जिथे झाला होता तिथे तिथे हाताने स्पर्श करू लागले गिरिजा तर डोळ्यातील अश्रूंनी श्रीखंड्या जिथे बसत असे तिथली जमीन अक्षरशः भिजवून काढली कंठ दाठून आला त्याने आकाशाकडे बघितले आणि त्या म्हणाल्या की हे भगवंता सगळीकडे तूच आहेस डोळ्यात तूच देहात अंतर तूच अंतर्बाह्य तूच आहेस आमच्या घरात श्रीखंड्याच्या रूपात तूच राहत होतास आम्ही तुला एक गरीब साधा पाणक्या समजलो आम्हाला क्षमा कर देवा हे श्रीकृष्णा पण तू जर खरोखर श्रीखंड्याच्या रूपात आमच्याकडे गेली बारा वर्षे राहत होतास हे खरे असेल तर प्रसाद रूपाने काहीतरी श्रीखंड्याची खूण दे आणि काय आश्चर्य त्याबरोबरच रांजन दुथडी भरून वाहू लागला जोरात वारा सुटला अन, अन कोपऱ्यातली श्रीखंड्याची घुंगरकाठी त्या वाऱ्याने पडली घुंगराचा आवाज झाला त्या घुंगरकाठीला एक भरझरी शेला बांधलेला होता त्या शेल्यातून केशर कस्तुरीचा सुगंध नाथांच्या घरात सगळीकडे व्यापून उरला तो ब्राह्मण या सगळ्याला साक्षी होता तो आवासून हे बघत होता भगवान श्रीकृष्णानं त्याची पण इच्छा पूर्ण केली होती आपल्या सगळ्यांची अवस्था पण तीच असते देव कुणाच्या तरी रूपात आपल्या आसपास राहत असतो आपली सेवा करत असतो आपल्याला मदत करत असतो आणि आपल्याला हे माहीत नसते कळते तेव्हाच जेव्हा ती व्यक्ती निघून जाते तर मंडळी आशा करते तुम्हाला ही छोटीशी कथा नक्कीच आवडली असेल त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या या लिसनदीत पुनम या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थक